प्राध्यापक उत्तम कुमार रामचंद्र कांबळे, सौभाग्यवती रोहिणी उत्तम कुमार कांबळे यांच्या वतीने सर्व शेतकरी कष्टकरी जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्राध्यापक उत्तम कुमार रामचंद्र कांबळे, उपप्राचार्य, देगलूर महाविद्यालय देगलूर आणि सौभाग्यवती रोहिणी उत्तम कुमार कांबळे, अस्मिता गॅस एजन्सी, मुखेड.
फुलवाती अंगणात सोन सकाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
मी प्राध्यापक उत्तमकुमार रामचंद्र कांबळे आपल्याला सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा हा सण म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाणे, संकटातून समृद्धीकडे जाणे. सध्या महाराष्ट्रामध्ये नव्हे मराठवाड्यामध्ये आसमानी संकट निर्माण झालेलं आहे. त्यामुळे इथले सर्व घटक हे त्याच्या प्रभावाखाली येऊन प्राणी आहेत, वनस्पती आहेत, सजीव आहेत, त्या सर्व मानवी जीवन आहे. हे मानवी जीवन सर्व विस्कळीत झालं आहे. ते विस्कळीत झालेलं मानवी जीवन येणाऱ्या काळामध्ये आपण याला सावरण्याचं आपल्याला शक्ती निर्माण झाली पाहिजे. आलेल्या संकटावर मात करण्याची शक्ती आपण निर्माण झाली पाहिजे. ही आपल्या सदिच्छा आपण बाळगतो आणि येणारा सण आपल्यासाठी नवीन उमेद, नवीन ऊर्जा घेऊन येऊ, हीच एक सद्भावना. Thank you.
रांगोळी फुलवाती अंगणात सोन सकाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.